बाळ गजराज. अनोळखी शहराच्या राजमार्गावर ते भव्य देवालय. क्षणभर कळसापर्यंत पाहिले. पाताळीचे संस्कार उमळून आले. वाटले आत जावे, दर्शन घ्यावे. त्या करुणाघनाच्या पायावर मस्तक ठेवताना मनाचा एक ठोका थांबतो का पाहावे. त्यात त्या गाभाऱ्यातील सुगंध शीतळ तेज तीर्थासारखे भरून घ्यावे. असे मन भरून चालताना मध्येच पाय अडखळले. तिथेच थांबले. समोर आवारात मोठ्या चौथऱ्यावर कमानदार मंडपीखाली एक बाळ गजराज उभा होता. भक्कम साखळदंडांनी मागचे दोन्ही पाय घट्ट ताणून ठेवलेले. पुढच्या पायांशी पायातील आणि गळ्यातील साखळदंड वेटोळ्याने खळखळ करणारे, मालवलेल्या डोळ्यातून असहाय्य एकाकीपणाच्या पायवाटांचे ओले सुके ओघळ झिरपणारे. तो पुढची पावले उचलून अशी तशी मान झुकवून झुलत होता. अगदी प्राणपणाने झुलत होता. समोर टाकलेल्या पसाभर गवतातील मुठभर गवत कोकळ्या सोंडेने उचलून गंडस्थळावर सारखे पसरत होता. प्राणपणाने उचलत होता, पसरत होता. बाळ गजराज झुलत होता. मी त्याला डोळाभर पाहिले. दोन सुकलेले अश्रू त्याच्या पुढ्यातील गवतांवर वाहिले. डोळाभर काळोख मनात भरून तिथूनच परत फिरले. डोळाभर काळोख मनात घेऊन तिथूनच परत फिरले. कवयित्री इंदिरा संत. धन्यवाद.